ठेवलंय, पण ते सोडून तुम्ही जबरदस्तीनं दुसऱ्याचं ओढून घेताय, याला प्रकृती म्हणावं का? नाही, याला विकृती म्हणा, याला विकृती म्हणा. प्रकृतीमध्ये पापही नाही आणि पुण्यही नाही, विकृतीमध्ये प्युअर पाप आहे. आलं लक्षामध्ये? धर्मनीतीनं विधियुक्त लग्न, विधियुक्त संसार करून धर्मशास्त्राप्रमाणे जी स्त्री आपली पत्नी झालीये तीच आपली स्त्री म्हणून तिला जन्मभर पत्नी म्हणून वागवणं हा धर्म आहे, ही प्रकृती आहे. आलं लक्षामध्ये? पण जी स्त्री आणि जे धन त्याच्यावर आपला नियतीनं धर्माना अधिकार नसताना सुद्धा तुमच्याकडे बल आहे म्हणून, तुमच्याकडे सत्ता संतती संपत्तीची ताकद आहे, या ताकदीच्या जोरावर जी स्त्री आणि जे धन, याच्या पुढे जाऊन सांगू का, जगातली जी गोष्ट आपली नाहीच पण दबावानं तुम्ही तिचं अपहरण करून जर ते तुमचा उपभोग घेत असाल तर ही प्रकृती का विकृती आहे? याच्यातून निर्माण पुण्य नाही होणार, याच्यातून पाप निर्माण होणार. त्याच्यामुळे प्रकृतीमध्ये पापही नाही पुण्यही नाही, विकृतीमध्ये प्युअर पाप आहे. पण जरी एक गोष्ट, जरी ती गोष्ट धर्मसंस्कृतीप्रमाणे आपली असेल, आपल्या मेहनतीची कष्टाची असेल, तिच्यावर आपला हक्क आहे, तरी सुद्धा ती गोष्ट आपण एकट्यानं कमवलेला, आपण एकट्यानं न खाता पंगतीला बसून सगळ्यांना खाऊ घालणं, याचं नाव संस्कृती. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे संस्कृती ही आपली सगळ्यात मोठी धरोहर आहे. आलं लक्षामध्ये? आपल्या काल्याच्या कीर्तनामध्ये प्रमाणच आहे, काला मिळाला तरी आम्ही एकटे खात नाही, एकटे नाही. एकामेका देवो.
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.